हॅलो नमस्कार सर हा नमस्कार सर तुम्ही सांगितल्याप्रमाणे पावसाने खूपच धुमाकूळ घातलेला आहे म्हणजे बऱ्याच भागामध्ये जोरदार स्वरूपाचा पाऊस होता आणि ढगफुटी पाऊस सुद्धा होत आहे आज पण पुन्हा होणार आहे पाऊस म्हणा शेतकऱ्यांना एकोणीस तारखे हो का आजपासून आज बी आज सुद्धा होणार आहे नाही का हो सर आज कोणकोणत्या जिल्ह्यामध्ये जास्त पाऊस राहण्याची शक्यता आहे समजा आज का आज पूर्व इदर्भाकडून सुरुवात करू हो चंद्रपूर नागपूर नागपूर भंडारा गोंदिया वर्धा यवतमाळ पुन्हा नांदेड जिल्हा वाशिम जिल्हा हिंगोली जिल्हा अकोला जिल्हा अमरावती जिल्हा त्याच्यानंतर तिकड परतवाडा बेतुल मध्य प्रदेश बेतूल त्याच्यानंतर बुलढाणा जिल्हा हिंगोली वाशिम परभणी नांदेड लातूर जालना बीड संभाजीनगर त्याच्यानंतर नंदुरबार धुळे जळगाव जळगाव जामोद चाळीसगाव तालुका त्याच्यानंतर रावेर तिकाडला ते, ते भाग ते भाग त्याच्यानंतर अहिल्यानगर नगर त्याच्यानंतर आता पुण्याकडे देखील आज पाऊस सुरू होणार आहे चालू झाला असेल एखादं चालूच असेल पुणे सुरू झाला सांग पुणे सातारा सांगली सोलापूर कोल्हापूर बरोबर आणि कोकणपट्टी आणि मुंबईला जरा जास्त पडणार आहे हो का मुंबईला मुंबई आणि पुणे कोकणात जरा जास्त हां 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 हा, हा।, हा। सर तुम्ही सांगितल्याप्रमाणेच बऱ्याच भागामध्ये पाऊस सुद्धा सकाळी चालू झालेला आहे आणि आमच्या भागात सुद्धा पाऊस आहे परंतु सर आता पावसाला शेतकरी कंटाळलेला आहे म्हणजे शेतकऱ्यांचे बरेच मेसेज असे येत आहे मला सर की शेतकरी आम्ही सर पावसाला कंटाळलेला आहे तर पाऊस कधी बंद होणार समजा शेतकऱ्याला सांगा हॅलो हा बोला ना सर हो आ, आ, आज, आज एकोणीस आए... तारीख हो बरोबर आहे तर काही काही ठिकाणी काय होईल समजा एकोणीस तारखेला ना आज देखील दुपारून थोडं ऊन पडेल बघा आज दुपारून आणि काय होईल लगेच संध्याकाळच्यात परत येईल हो का हम्म आणि त्यानंतर थोडं आता म्हणजे आता थोडं थोडं उगा दिसल्यासारखं सूर्य दिसेल होता फक्त हो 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 म्हणजे आता थोडं दिसेल म्हणजे झावळ असं आणि लगेच पुन्हा काय होईल लगेच तो पाच नंतर परत पावसाला सुरुवात होईल हा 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 पण आज पुन्हा पाऊस परत येणार आहे तिकडूनच येणार आहे हो का तर पूर्णपणे उघडीप कधी भेटणार समजा फवारणी वगैरे आता फाडी आपल्या शेतात राहण्यासाठी उद्याच याला थोडं ऊन पडणार आहे पण उद्याच देखील थोडं काय होणार विखुरलेलं स्वरूपात पाऊस पडणार ऊन काय होईल एकवीस तारखेला एकवीस तारखेला चांगलं सूर्यदर्शन पावसाचा जोरच होईल हो का हो पण सर इतर तज्ञाच्या माध्यमातून असं सांगण्यात आहे की बाबा परत पाऊस येणार आहे म्हणजे एक सप्टेंबर किंवा पंचवीस सव्वीस तारखेपासून सव्वीसला आपण म्हणलंच ना पण ते काय होणार फक्त ते विदर्भा करत राहणार इतरत्र राहणार नाही पण सव्वीसला येणार आहे समजा ते याच्याकडे राहणारे तुम्हाला ते पण सांगतो कुठे पडणार सर्व्हिसचा वर्धा जिल्हा नागपूर जिल्हा भंडारा जिल्हा त्यानंतर गोंदिया इकडे अमरावती अकोला वाशिम यवतमाळ त्याच्यानंतर बुलढाणा जिल्हा परभणी एक राहील त्याच्यात जालना घेईल त्याच्यानंतर इकडे बुलढाणा घेईल आणि त्याच्यानंतर असा अहिल्यानगर कडत संभाजीनगर कडत जळगाव धुळे नंदुरबार तिकडं असा आणि पुन्हा काय होईल मग नंतर इकडल्या भागात मध्ये या पट्ट्यातच पाऊस पडेल कोणता आणखीन एकदा सांगतो नाशिक धुळे नंदुरबार जळगाव अहिल्यानगरचा काही भाग मग म्हणजे अहिल्यानगरचा उत्तरेकडचा भाग कोपरगाव तिकडचा आणि त्याच्यानंतर जळगाव जिल्हा संभाजीनगर जालना जिल्हा बुलढाणा जिल्हा परबी त्याच्यानंतर इकडे अकोला आक, वाशिम हिंगोली वर्धा नागपूर भंडारा गोंदिया चंद्रपूर हे पट्टा राहणार आणि ना लातूर जिल्हा नांदेड जिल्हा इकडे बीड जिल्हा त्याच्यानंतर धाराशिव जिल्हा सोलापूर जिल्हा सांगली जिल्हा पश्चिम महाराष्ट्रात मग तिकडे सूर्यदर्शन घेणार हो का म्हणजे तिकडे एवढा नाही जोर राहणार त्याचा आणि सर तुम्ही यापूर्वी जायकवाडी धरणाबद्दल सांगितलं होतं आणि ते शंभर टक्के मागेच झालेलं आहे आणि तुम्ही सांगता जे, जे सांगता तुम्ही ते शंभर टक्के खरंच होतं आता सर इतर धरणाची कंडिशन सुद्धा तुम्ही मागच्या होती परंतु एकदा शेतकऱ्यांना तुम्ही परत सांगावी मी काय म्हणलो होतो की विदर्भातले सगळे धरण भरण हो, पुस तहान भागणार धरण भरण हो हो भरलं का नाही मी काय म्हणलो विदर्भातले सगळे धरण भरण ते पूस धरण भरलं खडक पूर्ण भरलं हो त्यानंतर आणखीन तिकडले ते बऱ्याच धरणाचं पाणी हे सोडलेलं आहे रायकवाडी भरलं सिद्धेश्वर भरलं तिथं पाणी सोडलं इकडल्या शिवना नदीवरचे दोन तीन प्रकल्प भरले जळगाव जिल्ह्यातले देखील ना पाडोळ्याकडे खूप पाऊस पडला तिकडले बरेच भरले धरणा सांगायचं झालं तर जवळपास हे झालं पण इतर बीड जिल्ह्यातलं परवे बसलं ते नाव काय ते देखील भरलं शिरसाळ्याच्या वर शिरसाळच्या वरही तिकडे पर्वीच्या मांजरा धरण भरण म्हणलं ते मांजरा भरलं जवळपास सगळे धरण भरले पुन्हा इकडच्या नांदेड कडलं ते नांदेडचं ते गिल भरलं बरोबर आहे बरोबर आहे हो जवळपास सगळे धरण भरले तर आमचं सेलू तालुक्यातलं दुधना धरण केली भरलं त्याचं पाणी हो आणि एका रेकॉर्डिंग मध्ये मी असं ऐकलेलं आहे की बा तुम्ही शेतकऱ्यांना काही मदत करणारा समजा ते पीक विम्याच्या कंपनीना काहीतरी सांगण्याच हे करता तुम्ही तर त्याबद्दल काय सांगता सर आ, ते पीक विम्याच्या बद्दल ना हो हो त्याच ते काय होत पॉइंट मी काय करतो आता वही राहिली त्याच्यानंतर तुम्हाला सांगतो सगळ्या डिटेल सांगतो म्हणजे कसं हे करायचं समजा क्लेम कसा करायचा हो त्याच्याबद्दल नंतर सांगतो तुम्हाला बरोबर बरोबर आहे ते सगळे पॉइंट आहेत सगळे हो बर बर ओके धन्यवाद सर तुम्ही शेतकऱ्यांनी एक महत्वपूर्ण शेतकऱ्याला मला आता ना आणखी दोन दिवस आज आणि उद्या दिवस समजा आज आणि उद्या दिवस शेतकऱ्यांना पावसाचा जोर ओसरणार आहे हो परवा सूर्यदर्शन होईल पण काय होत माहिती आहे का पाऊस जर उघडला समजा उद्या उद्यापर्यंत आहे परवा दिवशी उघड्याच्या नंतर काय असतंय दुपार असं कडक होऊन पडतंय बरोबर आहे आणि स्थानिक वातावरणासारखा अर्ध्या तासाचा दहा वीस मिनिटाचा पाऊस पडतोय हो समजा पाऊस उघडल्यानंतर मध्यम स्वरूपाचा पाऊस पडण्याची शक्यता आहे नाही ते पडत असते ते स्थानिक वातावरण तयार होऊन काय होतं पाऊस पडत बरोबर आहे बरोबर आहे बरोबर आहे आणि सव्वीस पासून परत पाऊस आहे पावसाळ्यापासून पुन्हा पूर येईल जर वाकड शेतकऱ्यांनी ते चार दिवसामध्ये कामे उरकावल्या पाहिजे समजा फवारणी वगैरे ज्यांना काही करायचं आहे तर ते चार दिवसामध्ये एकदा सगळ्यात सोपं तुम्हाला सांगतो शेतकऱ्याला हे कोणी सांगत नाही सुपर फास्ट फेकून घ्या म्हणा हो जिथं पाणी साचलंय तिथं म्हणजे एकवीस बावीस तारखेला सुपा म्हणजे काय होतंय शेतातलं पाणी निचारलंय त्यानंतर समजा पाणी वाहत असताना टाकू नका म्हणा पाणी समजा एकवीस ला पाणी सगळं शिरून थांबलं की त्यावेळेस फेका बरोबर आहे खदबी गरत आहे तुमच्या सोयाबीनला येते कापसाला जोर राहते चांगला त्यांचं जे पीक असेल ना ती एकदम टाईट राहते मरत नाही काय नाही येते त्याच्यामध्ये बरोबर आहे आणि सर तुम्ही सांगितलं ते शेतकऱ्यांनी करायलाच पाहिजे पण मी बी एक शेतकरी आहे तर मला थोडस शेतकऱ्यांना सांगायचं होतं एअरिटिंगच्या माध्यमातून तर काही शेतकरी तर त्या शेतकऱ्यांनी समजा त्यांच्या शेतामध्ये जर विहीर असेल तर त्या विहिरीचा उपसा करा त्यामुळे तुमचं चिबडीतलं किंवा तुमच्या वावरात पाणी साचलेलं आहे त्याचा एकदम निचरा होणार म्हणजे तुमच्या शेतात था पाणी थांबणार नाही तर शेतकऱ्यांनी माझ्या माध्यमातून करायला पाहिजे आणि सरांनी जे, सरा जे सांगितलं तुमच्या शेतात वेळेस एकदम कमी पाण्याचा साठा असला तर तुम्ही दाणेदार किंवा सुपर फॉस्फेट हे फेकू शकता बरोबर ना सर हो हो फॉस्फेट फेट हो हो त्यांना काय माहिती लगेच पाणी आटून जाते जमीन भुसभुशीत राहते हो लय जोरात येते बरोबर हे पीक येतेच येते पण पुढच्या पिकाला प्लस करते ते बरोबर आहे बरोबर आहे सर ले ले था था। ते बघा मी फेकलेलं आहे बघा तुम्हाला दाखवतो आता आज करणार व्हिडीओ त्याच्यातून सोयाबीन त्या दिवशी दाखल आपल्या सोयाबीनचा बरं बरं सर व्हिडिओ काढला तर मला पाठवून द्या मी याच्यामध्ये ऍड करून टाकेन त्याला मग चालतंय हो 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 धन्यवाद सर